नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा आणि कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे उद्या सांगोला बाजारात आपण तशा प्रकारच्या गायींच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया. पार्ट्या असतील, गाभण असतील, वेळेला झालेल्या गायी असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती. जर कोणी चॅनलवर नवीन असेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. तुळशी.
तुळशी. किती वेळ येतात आहे?
पहिला रोज दोन
पहिल्यावर दोन दात. किती दिवस टाइम आहे ह्याला?
अं, याला दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस. मित्रांनो, पहिला रो दोन दात कालवड आहे, दहा दिवस टाइम आहे कालवडाला. कास बघू शकताय, अजून कास करणार आहे. काय सांगताय याचं?
तर सांगतो ब्याण्णव हजार.
ब्याण्णव हजार. द्यायचं कसं?
पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पर्यंत फायनल द्यायचं. पंच्याऐंशी हजाराला फायनल सोडायचा आहे मित्रांनो. जर कोणाला कालवड पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉल करू शकताय. दोन दाती मोठ्या मापाचं कालवड आहे. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर शहात्तर झिरो दोन तेवीस.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर शहात्तर झिरो दोन तेवीस. ठीक आहे. मोठ्या मापाचं दोन दाती कालवड आहे. पण कसा आहे कालवड दाताला?
दुसरे.
दोन दाती. गाव कुठलं?
कापशेवाडी. कापशेवाडी.
कापशेवाडी. किती दिवस टाइम आहे याला?
आहे पंधरा पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. बघू शकताय मित्रांनो, पहिलं रो दोन दाती शेतकऱ्याजवळचं कालवड आहे. पंधरा दिवस टाइम आहे कालवडाला. दोन दाती आहे. किती किंमत सांगताय?
हा,
किंमत किती सांगताय? पंचेचाळीस. पंचेचाळीस हजार फक्त. तर पंचेचाळीस हजार किंमत सांगितली मित्रांनो. पहिल्यावर दोन दाती आहे. किती लिहायचं फायनल? काय अपेक्षा आहे?
चाळीस तरी यावं.
चाळीसची अपेक्षा आहे. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणतीस पंच्याहत्तर बावन्न.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणतीस पंच्याहत्तर बावन्न. चाळीस हजाराला सोडायचा आहे मित्रांनो. दोन दाती कालवडा. किती वेळ येताची आहे?
तिसऱ्या
तिसऱ्या वेळाची. गाव कुठलं?
त्यांच्या आहे काय तिसऱ्या वेताची? किती दिवस टाइम आहे हिला?
चार पाच दिवस राह.
चार पाच दिवस वरचे दिवस राहिलेत मित्रांनो. तिसऱ्या वेताची गाय आहे, बघू शकताय. अजून कास करणार आहे. किती पिढी दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला किती पिढी?
दुसऱ्या वीस लिटर
दोन टायमाला वीस लिटर. काय किंमत सांगताय? पंच्याहत्तर. काय अपेक्षा आहे फायनल?
काय थोडंफार इकडे तिकडे होईल.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर सातशे पन्नास नऊशे चोवीस सतरा.
शेतकरी
मामा किती वेळ येतात आहे?
पहिला रोज पहिला राय.
पहिला रू. दाताला कसा आहे?
मी बघत नाही आता तुम्हाला ते काय.
पहिला रू शेतकऱ्याजवळच मोठ्या मापात कालवड आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे याला?
आणि बारा तारखेला नऊ महिने कंप्लीट संपते.
बारा तारखेला नऊ महिने संपत येतात, म्हणजे अजून वीस एक दिवस आहे म्हणायचं.
संपते. वीस नाही वर तर काय दोन चार दिवस इकडे तिकडे असते यार.
दोन चार दिवस इकडे तिकडे.
हा म्हणजे आज आठ आज आठ विषय कटला.
ठीक आहे, ठीक आहे. गाव कुठलं?
पापडी खंडाळी पापडी शेतकरी आपण व्यापारी नाही.
खंडाळे पापरी. शेतकऱ्याजवळचं कालवड आहे मित्रांनो.
वासरू एक तर बघा आपल्या वासरासारखा आहे.
मोठ्या मापाचं कालवड आहे, चमक आहे कालवडावर.
चौदा साडे चौदा लिटर दूध देते हा एका टायमाला ह्याची आहे नव्वदला सकाळपासून मागते तेव्हा
तिच्या आहे एका टायमाला. ठीक आहे. काय किंमत सांगता येईल? सकाळपासून नव्वदला मागते ती.
तरी दिलं नाही मी.
काय तुमची अपेक्षा?
मी एकच्या पुढं म्हणलं बोल एक पाच एक दहा.
एक लाख आहे पुढनं.
हा
नव्वदला मागणी होती मित्रांनो. एक लाख आहे पुढनं कालवड द्यायचा आहे.
एक लाखाला देतो बघा.
एक लाखाला द्यायचा आहे.
हा
मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव सत्तावीस छत्तीस सव्वीस नव्याण्णव.
पंच्याण्णव सत्तावीस छत्तीस सव्वीस नव्याण्णव. भैया किती वेळ येतात आहे?
पहिला रोज
पहिला रू. दाताला कसा आहे? पहिला रू कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. चार दात आहे,
दुसरा दिवस बारके
दुसरा आहे, दोन दाते. पहिलं रू दोन दाती कालवड आहे. किती दिवस टाइम आहे याला?
दहा दिवस.
दहा दिवस. गाव कुठलं?
वडाची वाडी पोपळा कुठे
वडाची वाडी. काय सांगता येईल?
आहे सांगितलं
ऐंशी हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
पासष्ट तरी यावं.
पासष्ट हजाराची अपेक्षा आहे मित्रांनो. शेतकऱ्याजवळचं कालवड आहे, दोन दाती आहे. पासष्ट हजार रुपये द्यायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो एक चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो एक चौऱ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे. ह्यो किती वेळ येतात आहे? पहिला रू. दाताला कसा आहे? दोन दाती. गाव कुठलं? वडाची वाडी. पहिलं रू दोन दाती कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. कासाला वगैरे टाइम अजून दहा बारा दिवस. काय सांगताय? नव्वद हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
मला डबल ना.
फायनल काय अपेक्षा आहे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. शेतकऱ्याजवळचं कालवड आहे मित्रांनो, पंच्याहत्तर हजार अपेक्षा आहे शेतकऱ्याची. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव तेवीस
शहाण्णव तेवीस
तेवीस तेवीस एकतीस अठ्ठ्याण्णव
शहाण्णव तेवीस तेवीस एकतीस अठ्ठ्याण्णव.
तेवीस एकतीस अठ्ठ्याण्णव.
ठीक आहे, ठीक आहे. तर किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? पहिला रूप. कुठलं कुठली जाती ती?
जर्स
जर्सी. जर्सी क्रॉस आहे मित्रांनो, पहिला रो आहे. दाताला कसे आहे? दाताला आदत आहे अजून. गाव कुठलं? करमाळा. किती दिवस टाइम आहे याला? पंधरा दिवस. पहिला रो आदत आहे मित्रांनो, पंधरा दिवस टाइम आहे. काय सांगताय?
सांगतोय पन्नास हजार.
पन्नास, फक्त पन्नास हजार. काय अपेक्षा फायनल?
काय यावं पंचेचाळीस.
पंचेचाळीस. शेतकऱ्याजवळच कालवड आहे मित्रांनो, पंचेचाळीस हजाराची फायनल अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा. चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो वीस पाचशे सदोतीस. किती वेळ येतात जेवळी? तिसऱ्या. किती दिवस टाइम आहे याला?
आणि तेरा दिवस.
तेरा दिवस. तिसऱ्या येताची गाय आहे मित्रांनो, तेरा दिवस टाइम आहे. किती पिळली दुसऱ्या येताला?
दहा अकरा दहा
दहा अकरा. दोन टायमात वीस बावीस लिटर पिळले. बरोबर. काय सांगता येईल?
सत्तर सांग.
सत्तर हजार. गाव कुठलं? मोडनिंब इथलं आहे. काय फायनल अपेक्षा?
हा देऊ इकडे तिकडे करून.
फायनल कमी जास्त होईल. मोबाईल ही विकले काय?
ये गेले बुधवारी. नाही नाही बुधवारी येले.
बुधवारी गेले.
पहिला
पहिल्यावर दाताला कसा आहे?
दोनदा
पहिल्यावर दोन दाती कालवड आहे मित्रांनो. वेलेला आहे. खाली काय?
कोंडा
खाली खोंड आहे. वासरा वगैरे बघू शकताय. बुधवारी वेलेला आहे. दोन दाती पाडे. हिचं काय सांगताय?
ऐंशी
हिचं ऐंशी. मोबाईल नंबर सांगा. सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद बहात्तर.
त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद बहात्तर.
काय किती वेळ येताजे? दुसऱ्यांदा. दाताला कसे? सायदाती. दुसऱ्या येताची सायदाती. मोठ्या मापाचे गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. पहिल्या रोला काय पिळी?
चोवीस
दोन टायमात चोवीस. पहिल्या रोला पिळी. पहिल्या रोला चोवीस लिटर पिळलेली. मोठ्या मापाचे गाय बघू शकताय. पंधरा दिवस टाइम आहे. काय सांगताय याचं? पंच्याहत्तर. गाव कुठलं?
मंगळवेढा मारापूर.
मंगळवेढा मारापूर. काय अपेक्षा आहे फायनल?
सत्तरला
सत्तरला द्यायचे. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर अठ्ठावन्न ब्याण्णव ऐंशी एकतीस.
सत्तर अठ्ठावन्न ब्याण्णव ऐंशी एकतीस. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोडनिंब बाजारातील गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. मोडनिंब गाई बाजार तीन मे दोन हजार पंचवीस. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.